जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल प जी काही शिक्षक भरती आहे तर त्या शिक्षक भरतीमधला आपल्याला माहिती आहे की फेज वन सध्या पूर्ण झाला आहे आणि आपल्या सर्वांना जी काही वाट बघत आहोत ती फेज टू संदर्भात आहे. आणि फेज टू संदर्भात जे काही प्रक्रिया संदर्भात वेगवेगळं बघा आपण त्या ठिकाणी जे काही आंदोलन असेल तर ते आंदोलन देखील सध्या सुरुवात आहे. आजच्या दिवसाला पुणे ह्या ठिकाणी बघा आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणी फेज टू संदर्भात महत्त्वाचं जे काही आंदोलन सध्या होत आहे तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने सध्या उपस्थित राहा. आणि त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी जे काही महत्त्वाचं फेज टू संदर्भात तेरा नऊ दोन हजार चोवीसला आयुक्त जे काही आहे शिक्षण आयुक्त कार्यालय तर त्यांच्या वतीने बघा पदभरती संदर्भात या ठिकाणी प्राधान्याने जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं. आणि हे पत्र कोणाला तर संपूर्ण जे काही विभागीय शिक्षण उपसंचालक असेल सर्व विभाग, त्यानंतर शिक्षणाधिकारी असेल जिल्हा परिषद सर्व शिक्षणाधिकारी महानगरपालिका, त्यानंतर बघा शिक्षण निरीक्षक असेल बृहन्मुंबई संदर्भात आणि प्रशासन अधिकारी मनपा नपा संबंधित म्हणजे शिक्षण विभागाशी संबंधित जे काही अधिकारी वर्ग आहे तर त्यांना संबंधित ज्या काही पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील म्हणजेच काय तर फेज टू संदर्भात ज्या शिक्षक भरतीच्या ज्या पदभरती आहे तर ती पदभरती बघा करण्यासंदर्भात कार्यवाही करावी अशा संदर्भात हे तेरा नऊ दोन हजार चोवीसचं पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं. आणि ह्या पत्राच्या अनुषंगाने बघा वेगवेगळे जे काही पदं होती तर ते पदं म्हणजे या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की दहा टक्के संदर्भात जी पदं आहे जी सध्या बघा पद कपात झालेली होती दहा टक्के, तर ती पद कपातासंदर्भात असेल किंवा मग भ भरती प्रक्रियेतील बघा फेज टूमधील जे काही अपात्र असेल, गैरहजर असेल आणि रुजू न झालेले उमेदवार असेल तर त्यांची रिक्त पदे असेल, तसंच उर्वरित जे काही महत्त्वाचे उमेदवारामधून जे काही गुणवत्तेनुसार बघा भरण्याकामी ही प्रक्रियाचा म्हणजे एक भाग आहे. आणि जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा तात्काळ कशी सुरुवात करता येईल त्या अनुषंगाने हे पत्र सध्या निर्गमित करण्यात आलं होतं. आता ह्या पत्रानुसार महत्त्वाचं जे काही एक स्टेटमेंट होतं चार नंबरचं, तर ह्याच्यामध्ये जे काही जाहिरातीमध्ये बघा सामाजिक आणि शैक्षणिक मागास जे काही एस सी बी सी या प्रवर्गाकरिता आरक्षण विचारात घेता पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही सध्या बघा करण्यात यावी अशा पद्धतीने सूचना जी आहे तर ते सूचना आयुक्त महोदयांच्या वतीने शिक्षण आयुक्त महोदय मांढरे सरांच्या वतीने सध्या संपूर्ण या ठिकाणी देण्यात आले होते. आणि त्या अनुषंगाने जी काही कार्यवाही होती तर ती कार्यवाही संदर्भात बघा त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत ह्या ठिकाणी आजच्या दिवसाला जिल्हा परिषद अहमदनगरचं बघा ह्या ठिकाणी सात दहा दोन हजार चोवीसचं म्हणजे आजचं लेटेस्ट पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. आणि हे पत्र कोणाला आहे तर बघा प्रति जे काही अध्यक्ष सचिव खाजगी स सर्व शैक्षणिक संस्था पवित्र पोर्टल लागू असणाऱ्या जिल्हा परिषद अहमदनगरमधील संपूर्ण जे काही शैक्षणिक अनुदानित संस्था असेल तर त्यांच्या अध्यक्ष सचिवांना हे पत्र बघा इथं सध्या निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर ह्या पत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे बघा तेरा नऊ दोन हजार चोवीसचं जे पत्र आहे तर त्याचा संदर्भ घेण्यात आला आहे. आणि ह्याच्यामधला जो विषय आहे तर तो विषय म्हणजे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत. तर इथं बघा जो काही फेज टू आहे तर त्या संदर्भात कार्यवाही करण्यासंदर्भात संबंधितांना सूचना ह्या देण्यात आल्या आहेत.
तर मागे सांगितल्याप्रमाणे इथं बघा जे काही स्टेटमेंट देण्यात आले तर तीन स्टेटमेंट हे त्याच पद्धतीने भरती प्रक्रियेमधली अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले असे जे काही रिक्त राहिलेली पदं असेल तर त्या पदासंदर्भात बघा महत्त्वाची जी काही माहिती असेल तर ती माहिती संदर्भात बघा तयार ठेवावी, जेणेकरून सदर रिक्त पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळी विचारात घेता येतील. अशा पद्धतीने इथं पहिला जो क्रमांकाचा मुद्दा घेण्यात आला आहे. दुसरं काय आहे तर दिनांक दहा अकरा दोन हजार बावीसच्या तरतुदीनुसार जाहिराती घेण्यात येणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यातील बघा जाहिरात घेऊन पदभरती कार्यवाही करण्यात येणार असल्याने शैक्षणिक संस्थांना अद्ययावत बिंदू नामावली, रिक्त पदे तसेच गट विषय निहाय बघा पदाची माहिती सध्या इथं तयार ठेवायची आहे. म्हणजे संस्थेमधले देखील इथं पदं आपल्याला पाहायला मिळतील आणि त्या पद्धतीने संपूर्ण बिंदू नामावली असेल तर ती तयार ठेवायची आहे. रिक्त पदे किती आहे तर अशी माहिती इथं सध्या तयार ठेवायची आहे. तीन नंबरमध्ये काय आहे तर तीन नंबरमध्ये बघा राज्यातील जे काही महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग अधिनियम जो आहे दोन हजार चोवीस अनुसार या ठिकाणी जे ई सी बी सी संदर्भात प्रवर्गातील आरक्षण विचारात घेऊन त्यानुसार पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्यासंदर्भात इथं सूचना ह्या देण्यात आल्या आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही बघा इथं पवित्र पोर्टलमार्फत ज्या दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कार्यवाही करायची असल्याने सदर कार्यवाही बघा तात्काळ पूर्ण करण्यात यावी. पवित्र पोर्टल जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या बघा निर्देशाप्रमाणे कार्यवाही करावी, अपलोड कराव्या अशा पद्धतीने इथं संबंधित जिल्हाधिकारी शिक्षणाधिकारी आहे सॉरी शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर तर त्यांच्या वतीने हे पत्र सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे. एकंदरीत जे काही फेज टू संदर्भात कार्यवाही असेल तर त्या कार्यवाहीला सध्या इथं कुठंतरी आता सुरुवात झालेली आपल्याला दिसून येत आहे, जेणेकरून जी फेज टूमध्ये जी सध्या पदं आहे तर त्याच्यामधले महत्त्वाचे रिक्त, अपात्र, गैरहजरची पदं असेल, त्याच पद्धतीने दहा टक्के झालेले जे काही कपात पदं असेल आणि जे नवीन जे काही शैक्षणिक संस्था म्हणजे या ठिकाणी बघा शैक्षणिक खाजगी ज्या संस्था आहे अनुदानित तर त्याच्यामधल्या नवीन जे काही जाहिराती असेल तर त्या जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात तशा सूचना इथं सध्या देण्यात आल्या आहे. तर आशा करूया की जे काही फेज टू आहे, फेज टू म्हणजे दो दो दुसऱ्या प्रकारची पदभरती म्हणजे दुसऱ्या टप्प्यातील पदभरती तर ती देखील बघा लवकरात लवकर सुरू हो आणि जे उमेदवार सध्या वाट बघत आहे फेज टू संदर्भात तर त्यांना देखील या ठिकाणी न्याय मिळो. तर सध्या जी का कार्यवाही आहे तर ती कार्यवाही प्रत्येक जिल्हा परिषदमधून सध्या अशा पद्धतीने पत्र काढून जे काही मटेरियल असेल किंवा जी माहिती असेल तर ती रेडी करण्यासंदर्भात सूचना इथं देण्यात आल्या आहेत. ज्या पद्धतीने पोर्टलवरती बघा टॅब अवेलेबल झाले का ह्या ज्या संपूर्ण प्रक्रिया आहे तर त्या ठिकाणी बघा होणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण फेज टू संदर्भात जी काही महत्त्वाची अपडेट होती तर ती अपडेट इथं बघितली आहे. तर असे पत्र प्रत्येक जिल्हा परिषदचे सध्या बघा इश्यू होणार आहे आणि त्या अनुषंगाने सध्या तयारी झालेली आहे. तर फेज टू बघा ज्या संदर्भात आपण माहिती आहे की पुणे ह्या ठिकाणी महत्त्वाचं फेज टू होण्यासंदर्भात उर्वरित जी संपूर्ण शिक्षक भरती होण्यासंदर्भात तात्काळ जाहिराती ज्या काही आहे पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध होण्यासंदर्भात महत्त्वाचं पुणे या ठिकाणी बघा उपोषण सुरू आहे. तर त्या उपोषणाला जास्तीत जास्त उमेदवारांनी सहभागी त्या ठिकाणी व्हा आणि जेणेकरून आचारसंहितेपूर्वी ज्या काही जाहिराती प्रक्रिया असेल तर ती इथं बघा पूर्ण करून घ्या, जेणेकरून पुढील जी काही भरती असेल फेज टू संदर्भात, तर त्या संदर्भात बघा इथं नक्कीच बघा पुढे लवकरात लवकर कार्यवाही होऊ शकते. तर सध्या तरी हे एक पत्र महत्त्वाचं सध्या कार्यवाही संदर्भात, जाहिराती संदर्भात इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट करतो, तेथे तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तेथे जाऊन टेलिग्राम जॉईन करू शकतात. तर भेटू आपण अशा एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.